नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषद मार्फत कृषी यांत्रिकीकरण, पलटी नांगर, पाचट कुटी यंत्र, खोडवा तपासणी यंत्र, पेरणी यंत्र यासाठी ऑनलाईन अर्ज राबविले जातात. तर यांसाठी जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. परंतु मंडळी, अशाच प्रकारचे आपण जिल्हा परिषदच्या योजना असतील, शासकीय योजना असतील किंवा इतर कोणत्याही योजना असतील यांचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहते. चला तर मंडळी, कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता याची संपूर्ण माहिती पाहू. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या ब्राउझरमध्ये वेबसाईटवर रिडायरेक्ट होऊ शकता. तर मंडळी, इथे आपण जिल्हा परिषद साताऱ्याचा वेब पोर्टल ओपन केला आहे, परंतु प्रत्येक जिल्हा परिषदसाठी वेगवेगळी वेबसाईट अवेलेबल आहे. तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याची जी काही वेबसाईट आहे ती वेबसाईट सर्च करू शकता. आपण सध्या सातारा जिल्ह्याची जी वेबसाईट आहे ती सर्च केलेली आहे. तुम्हाला जर वेबसाईट मिळाली नाही तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता व आम्ही तुम्हाला तुमची वेबसाईट असेल ती मिळवण्यासाठी प्रयत्न करू. तर अशा प्रकारे जर लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे वेब पेज आहे तो वेब पेज ओपन होईल. अशा प्रकारे वेब पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे सर्वप्रथम लाभार्थी लॉग इन यावर यायचे. लाभार्थी लॉग इन यावर आल्यानंतर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचे. तर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड ज्यांनी आधी लाभार्थी नोंदणी केली असेल त्यांच्यासाठी मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड असेल, परंतु ज्यांनी लाभार्थी नोंदणी केलेली नसेल अशांनी काय करायचे, इथे नवीन लाभार्थी नोंदणीवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नोंदणी करून घ्यायची. तर नोंदणी करण्याची जी काय प्रक्रिया आहे याचाही व्हिडिओ आपण बनवला आहे, तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. त्यासाठी त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही नोंदणी कशा प्रकारे करू शकता याचा संपूर्ण व्हिडिओ पाहून नोंदणी करू शकता. तुमची नोंदणी करून झाल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल क्रमांक टाकायचे आणि पासवर्ड टाकायचे. ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांनी ऑलरेडी टाकला तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून झाल्यानंतर लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही जे नोंदणीच्या वेळेस जी काही माहिती भरलेली आहे ती माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. तर यामध्ये जे काही कृषी यांत्रिकीकरण, पलटी नांगर, पाचरकुटी यंत्र, खोडवा तपासणी यंत्र, पेरणी यंत्र यांसाठी जे काही साहित्य पुरवले जाते यासाठी तुम्हाला अर्ज करायचे. तर त्यानंतर तुम्हाला स्क्रोल करायचे. तुमची माहिती दिसल्यानंतर तुम्हाला थोडं स्क्रोल करायचं. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला जी काही महत्त्वाची माहिती आहे ती महत्त्वाची माहिती तुम्हाला इथे भरायची. तर महत्त्वाच्या माहितीमध्ये तुम्हाला 9 नंबरचा ऑप्शन आहे. 9 नंबरच्या ऑप्शनमध्ये लाभार्थीचे धारण क्षेत्र, तुमचं जे काही शेतीचे क्षेत्र असणार आहे ते शेतीचे क्षेत्र तुम्हाला इथे टाकायचे. 1 गुंठा 2 गुंठा काय असेल ते तुम्हाला टाकायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे 10 नंबरचा ऑप्शन आहे, लाभार्थीकडील सिंचन सुविधा, विहीर, कॅनल, पाझर तलाव, नदी इत्यादी.
यामध्ये तुमच्यावर जो काही असेल ते तुम्हाला इथे सिंचन सुविधा निवडामध्ये सिलेक्ट करायचे. त्यानंतर तुम्हाला इथे 11 नंबरचा ऑप्शन आहे, लाभार्थीकडे असणारे सिंचन साहित्य, विद्युत पंप संच, इंजिन. तर तुमच्याकडे जे काही सिंचन साहित्य असेल ते तुम्हाला इथे साहित्य निवडामध्ये सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला 12 नंबरचा ऑप्शन असणार आहे, लाभार्थीकडे असणारी जनावरांची संख्या. जी काही तुमच्याकडे जनावरांची संख्या असेल ती तुम्हाला त्यामध्ये टाकायची, जर नसेल तर 0 असं टाकायचे. त्याच्यानंतर तुम्हाला 13 नंबरचा ऑप्शन आहे, लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही. जर तुमच्याकडे विद्युत कनेक्शन असेल तर हायवर क्लिक करायचं, नसेल तर नाहीवर क्लिक करायचं. जर असेल तर हायवर क्लिक केल्यानंतर असल्यास विद्युत कनेक्शन निवडा. तर विद्युत कनेक्शन निवडामध्ये तुम्हाला सिंगल फेज कनेक्शन आहे की थ्री फेज कनेक्शन आहे हे तुम्हाला निवडायचे आहे. जर नसेल नाहीवरच क्लिक करून ठेवायचे तुम्हाला. त्याच्यानंतर 14 नंबरचा ऑप्शन आहे यंत्र मागणी प्रकार. तर यंत्र मागणी प्रकारामध्ये तुम्हाला इथे कोणतं यंत्र पाहिजे, पलटे नांगर पाहिजे, ट्रॅक्टर चलित पेरणी यंत्र पाहिजे, पाचतकुटी यंत्र पाहिजे की खोडवा कटर तासणी यंत्र पाहिजे. या चारींपैकी तुम्ही कोणता एक ऑप्शन सिलेक्ट करू शकता. तुम्हाला जे वस्तू पाहिजे ती वस्तू तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला सिलेक्ट करून झाल्यानंतर इथे महत्वाचे काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. तर डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे, प्रत्येक कागदपत्राची साईज 2 MB पेक्षा जास्त नसावी. जे काही तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहे त्यांची जी साईज आहे ती साईज 2 MB पेक्षा जास्त नसावी असं इथे सांगण्यात आलेले आहे. म्हणजे 2 MB पेक्षा 1 MB 1.5 MB असेल तरी चालेल. त्याच्यानंतर 15 नंबरचा ऑप्शन आहे शेतीचा आठव उतारा अपलोड करा. आठव उतारा मागील 3 महिन्यातील असावा. जो काही शेतीचा आठव उतारा आहे तो तुम्ही अपलोड करणार आहे तो मागील 3 महिन्यातील असावा, म्हणजे या 3 महिन्यातीलच असला पाहिजे. 4 महिने झाले असतील तर तो तुम्हाला अपलोड करून चालणार नाहीये, त्यासाठी तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तर तुम्हाला नवीन तुम्ही डाउनलोडही करू शकता किंवा तलाठ्याकडूनही तुम्ही नवीन आठव उतारा आहे तो घेऊन अपलोड करू शकता. त्याच्यानंतर छोट्या कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. तर यामध्ये जे काही पुढे त्याच्या लाल अक्षरामध्ये दिले छोट्या कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र डाउनलोड करा, यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही प्रतिज्ञापत्र आहे ते डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला सायबर किंवा झेरॉक्स मशीनच्या दुकानामध्ये जायचे. त्या दुकानामध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रिंट काढायचे. प्रिंट काढून घेतल्यानंतर त्याच्यावर जी काही माहिती असणार ती माहिती तुम्हाला त्यामध्ये भरायची. ती माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा फोटो काढायचे किंवा स्कॅन करायचे आणि येथे अपलोड करायचे. अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला 17 नंबरचा ऑप्शन येतो, ट्रॅक्टरचे RTC book upload करा.
तर इथे थोडी चूक झाली. तर जे काही RC book असते ते RC book तुम्हाला तुम्ही जर ट्रॅक्टर चालित जे काही यंत्र आहे ते तुम्हाला जोडायचं असेल तर ते यंत्र पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला जे काही ट्रॅक्टरचे RC book असते ते RC book तुम्हाला इथे अपलोड करावा लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली आल्यानंतर तुम्हाला इथे खाली टिक करण्याचा ऑप्शन आहे, तर टिक करण्याच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुमचं जे काही प्रतिज्ञापत्र आहे ते प्रतिज्ञापत्र त्याला ॲफिडेव्हिट असं म्हटलं जातं. तर ते ॲफिडेव्हिट तुमचं नाव असणार आहे, तुमचा पत्ता असणार आहे आणि त्याच्यानंतर की वरील अर्जात नमूद केलेली माहिती खरी असून अर्जासोबत आवश्यक कागदपत्रांच्या प्रती सादर केल्या आहेत. तरी जिल्हा परिषद स्वाधीन सन 2025-26 अंतर्गत मी मागणी केलेल्या बाबींसाठी माझी निवड करण्यास व योजनेचा लाभ मंजूर करण्यास विनंती आहे. तर अशा प्रकारचा जो काही ॲफिडेव्हिट असतो त्या ॲफिडेव्हिटसाठी तुम्हाला इथे टिकवर क्लिक करायचे. टिकवर ज्यावेळेस क्लिक कराल त्यावेळेसच तुमचा फॉर्म इथे सबमिट होणार आहे. तर टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली बघायचे अर्ज पाठवा, तर अर्ज पाठवावर क्लिक करायचे. अर्ज पाठवावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप येईल. तुमचा मोबाईल ब्राउझर असो किंवा तुमचा लॅपटॉप कॉम्प्युटर असो त्यामध्ये तुम्हाला एक पॉपअप येईल. त्या पॉपअपमध्ये तुमचा जो काही तुम्ही माहिती भरली ती माहिती जतन करण्यात आलेली आहे, सेव्ह करण्यात आलेली आहे, अशा प्रकारचा पॉपअप येईल. त्यानंतर खाली ओके असेल तर ओकेवर क्लिक करायचे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत इथे खाली बघायचे प्रिंट व्ह्यू, हा प्रिंट व्ह्यू ऑप्शन असणार आहे. तर प्रिंट व्ह्यू ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. प्रिंट व्ह्यू ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जी काही माहिती भरलेली त्याचा फॉर्म तुम्हाला डाउनलोड होईल आणि जी काही रिसिप्ट आहे ती रिसिप्ट डाउनलोड होईल. ती रिसिप्ट डाउनलोड झाल्यानंतर ती तुम्हाला सेव्ह करून ठेवायचे. सेव्ह करून झाल्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे तो फॉर्म यशस्वीरित्या तुमचा सबमिट झालेला असेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही जो काही फॉर्म भरलाय ते फॉर्मचं जर काही तपशील पाहायचे, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, रिजेक्ट झालाय, ते तुम्हाला पाहण्यासाठी इथे डाव्या साईडला अर्जाचा स्टेटस पहा, अर्जाचा स्टेटस पहा असा एक ऑप्शन असतो. त्या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही अर्जाचा स्टेटस पाहू शकता. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, रिजेक्ट झालाय की अजून काही झालेलं आहे ते तुम्ही इथे पाहू शकता. तर मंडळी अशा प्रकारे जे काही जिल्हा परिषद मार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात त्यांचे ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे तुम्ही भरू शकता, तुमच्या मोबाईलवरून, लॅपटॉपवरून, कॉम्प्युटरवरून, कशावरून तुम्ही कशा प्रकारे अर्ज भरू शकता याची जी काही ऑनलाईन प्रक्रियाची सुविधा आहे ती तुम्ही पाहिली असेल. तर अशाच प्रकारचे जे काही ऑनलाईन सुविधांचे ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रियेचे व्हिडिओ तुम्हाला मिळवायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी अशाच प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर काही अडचणी असतील तर आवश्यक कमेंट करून आम्हाला कळवा.